कर्नाटक, महाराष्ट्रासह जगभरात प्रसिद्ध असलेल्या बेळगाव जिल्हा सौंदत्ती येथील श्री क्षेत्र यल्लम्मा देवस्थान परिसरात वळीव पावसानं झोडपलं. सौंदत्ती तालुक्यातील मरकुंबी, हिरेकोप, कारीमणी, सोगल क्षेत्र, हिरेबिदनूर, इंगळगी यासह जुगुळबावी, सत्यवा मंदिर, देवी यल्लम्मा मातेच्या तीर्थक्षेत्र सौंदत्ती येथे वळीव पावसानं झोडपलं. परिणामी मंदिर परिसरातील ड्रेनेज तुंबून डोंगरावरील पावसाचे पाणी संपूर्ण मंदिर परिसरात पाणीच पाणी झालं. यामुळे निसर्गाचा अंदाज कुणाला येणार नाही याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे डोंगरावर झालेल्या विजेच्या कडकडाटासह वळीवाचा पाऊस आणि झोडपून काढलेली ही दृश्य. सुमारे 1.5 तास पडलेल्या या पावसामुळे मंदिर परिसरात सगळीकडे पाणी साठलं होतं. मंदिर परिसरातील गाळ्यामध्ये पाणी शिरलं होतं आणि अचानक आलेल्या पावसामुळे मंदिर प्रशासनाची तारांबळ उडाली होती. मराठी एस न्यूजसाठी बेडकिहाळहून महावीर चिंचणे.